नमस्कार, SK marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अखेर 3 वर्षाचं पीक विमा मंजूर, या दिवशी खात्यात जमा होणार, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, भारतीय शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी पीक विमा योजना हा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. अलीकडच्या काळात अनेक शेतकऱ्यांचे पीक विमा दावे प्रलंबित राहिल्यामुळे त्यांच्यात चिंता निर्माण झाली होती. या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्रालयाकडून आश्वासने बातमी आली आहे. 2022 ते 2025 या कालावधीतील सर्व प्रलंबित पीक विमा दावे लवकरच निपटण्याची घोषणा करण्यात आली आहे. बघा तर मंडळी, पीक विमा वितरणाची घोषणा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. कृषी क्षेत्रातील अधिकाऱ्यांनी अलीकडच्या कार्यक्रमात जाहीर केले आहे की गेल्या 3 वर्षामध्ये रब्बी आणि खरीप दोन्ही हंगामामध्ये प्रलंबित राहिलेले पीक विमा दावे त्वरित निपटवले जातील. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत कापूस, सोयाबीन, धान, ज्वार, बाजरी, गहू आणि इतर सर्व पिकांचे विमा दावे समाविष्ट करण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांनी कधीही पीक विमा भरला असला तरीही त्यांच्या योग्य नुकसान भरपाई मिळेल यावर भर देण्यात आलेला आहे. बघा तर मंडळी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तरे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अनेक शेतकरी या प्रकरणी विविध प्रश्न विचारत आहेत. त्यांचा मुख्य चिंता आहेत की त्यांच्या विशिष्ट पिकांचा विमा दावा मिळेल की नाही. काहींना 2023 किंवा 2024च्या दाव्याबाबत शंका आहे. काहींना रब्बी हंगामाचे दावे अजूनही मिळालेले नाहीत. या सर्व समस्याचे निराकरण करण्यासाठी एक व्यापक योजना राखण्यात आलेली आहे. सरकारी यंत्रणेने स्पष्ट केले आहे की शेतकऱ्यांना त्यांच्या जिल्ह्याची किंवा तालुक्याची वाट पाहण्याची गरज नाही. जर शेतकऱ्यांनी कधीही पीक विमा भरला असेल तर त्यांना नक्कीच त्याचा लाभ मिळेल. पावतीच्या अभावामुळे चिंता करण्याचे कारण नाही, कारण डिजिटल नोंदणी सर्वत्र उपलब्ध आहेत. बघा तर मंडळी, दाव्याची तपासणी प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकऱ्यांच्या त्यांच्या दाव्याची स्थिती जाणून घेण्यासाठी सोप्या पद्धती उपलब्ध करून देण्यात आले आहेत. ऑनलाईन पोर्टलवर आधार नंबर किंवा नोंदणी क्रमांकाच्या आधारे दाव्याची माहिती मिळवता येऊ शकते. स्थानिक कृषी कार्यालयातही यासंबंधी मार्गदर्शन उपलब्ध आहे. तसेच नुकसानीचे सर्वेक्षण पूर्ण झालेल्या ठिकाणी दावे त्वरित मंजूर करण्याची व्यवस्था केली आहे. जिथे सर्वेक्षण बाकी आहे तिथे तातडीने ते पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
शेतकऱ्यांच्या खाती थेट पैसे जमा होतील अशी व्यवस्था केली आहे. बघा तर मंडळी, विमा रकमेचे वितरण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणात मोबदला दिला जातो. या योजनेत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि शेतकरी यांचे द्विपक्षीय सहयोग असते. शेतकऱ्यांना फक्त 2% ते 5% प्रीमियम भरावा लागतो. बाकी रक्कम सरकार भरते. नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान, रोगराईमुळे होणारे नुकसान किंवा हवामान बदलल्यामुळे होणारे नुकसान या सर्वांचा समावेश या योजनेत केला जातो. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाच्या उत्पन्न खर्चाच्या 25% ते 50% नुकसान भरपाई मिळते. बघा तर मंडळी, तंत्रज्ञानाचा वापर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दाव्याने लवकर निपटारे करण्याची व्यवस्था केली आहे. सॅटेलाइट इमेजरी, ड्रोन सर्वेक्षण आणि GPS तंत्रज्ञानाचा वापर करून नुकसानीचे अचूक मूल्यांकन केले जाते. यामुळे शेतकऱ्यांना त्वरित आणि न्याय्य नुकसान भरपाई मिळते. डिजिटल प्लॅटफॉर्मवर सर्व नोंदणी ठेवल्यामुळे पारदर्शकता वाढते. शेतकरी कधीही त्यांच्या दाव्याची स्थिती तपासू शकतात. तक्रारी ऑनलाईन नोंदवता येतो आणि त्यांचे लवकर निराकरण होते. बघा तर मंडळी, सामाजिक प्रभाव या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या निर्णयाचा शेतकरी समुदायावर सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. गेल्या काही वर्षात अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटामुळे त्रास सहन करावा लागत होता. रखडलेले विमा दाव्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती आणखीन खराब झाली होती. आता या दाव्याचे वितरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जबाजारी करण्याची संधी मिळेल. नवीन पिकासाठी गुंतवणूक करता येईल. शेतीसाठी आवश्यक तंत्रज्ञान आणि बियाणे खरेदी करण्यास मदत होईल. बघा तर मंडळी, शेतकऱ्यांना सल्ला या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकऱ्यांनी त्यांच्या पीक विमा दाव्याबाबत चौकशी करावी आणि आवश्यक कागदपत्रे सज्ज ठेवावेत. जशी मूळ पावती नसली तरीही डिजिटल नोंदणीच्या आधारे दावे मिळू शकतात. संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून अधिक माहिती मिळवावी. तसेच भविष्यात अशा समस्या टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा भरून घ्यावा आणि सर्व कागदपत्रांची नोंद ठेवावी. पिकाच्या नुकसानीची तातडीने तक्रार नोंदवावी, जेणेकरून त्वरित सर्वेक्षण होऊ शकेल. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.